श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार. आज मी चकोल्या करणार आहे. varanfal आम्ही आहे ना varanfal म्हणतो, तर काही भागामध्ये त्याला चकोल्या असं म्हणतात. तर varanfal करणार आहे मी. त्याला लागणारं साहित्य मी कांदा एक कापून घेतला, थोडंसं कोथिंबीर, कढीपत्ता, छोटासा टमाटर घेतला, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणचा पेस्ट केला आणि थोडी चिंच मी वरणात टाकासाठी चिंच भिजू घातलेली आहे. तर डाळ माझ्याकडे शिजलेली आहे, तर मी त्या डाळीमध्ये थोडं पाणी घालून घेते. बघा, आमच्याकडच्या पद्धतीने तुम्हाला डाळ फळ दाखवणार आहे. तर मी इथे पॅन ठेवला, पॅन छान गरम झाला, तेल टाकून घेते 2 चम्मच. आपण आंबट गोड varanfal करणार आहे म्हणूनच मी चिंच टाकणार आहे. तुम्हाला जर चिंच आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तेल आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे. राई जिरं छान फुलू द्यायचं, कढीपत्ता, कांदा, खूप छान असते. अद्रक लसूण हिरवी मिरची पेस्ट हे पण छान टाकून घ्यायचं. तेलामध्ये छान परतून घेऊत आपण. मित्रांनो, तुम्ही कशा पद्धतीने बनवता? खूप छान असते. एखाद्या संध्याकाळच्या वेळेला तीच ती रेसिपी खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो. अशा पद्धतीने बनवा, खूप छान असते आणि लवकर बनते पण. छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचा कांदा. तर कांदा आपला छान भाजला गेलेला आहे. चिंच, जगभराचे बेसिक मसाले, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, थोडं धनिया पावडर, डाळ टाकून घेते आणि छान शिजू देते. वरणामध्ये थोडी साखर टाकून घेते. तर चवीपुरतं मीठ, मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं पीठ 2 वाटी. याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेते आणि छान मिक्स करायचं आणि भिजून घ्यायचं. याच्यामध्ये थोडी साखर पण टाकू शकता, चवीला खूप छान लागते, अप्रतिम लागते.
थोडी साखर घालायची किंचित. माझ्याप्रमाणे बनवून बघा, खूप छान असते. तर छान मी पीठ मळून घेते, थोडं थोडं पाणी टाकून. चपातीच्या पिठापेक्षा थोडं आहे ना घट्टच मळायचं. बघा थोडं घट्टच आहे. तर आता मी पोळी लाटून घेते. तर मी इथे पोळपाट घेतला, पोळपाटवरच मला लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जाड किंवा हवे, पातळ हवे किंवा जाड हवे, तुम्ही तुमच्या प्रमाणामध्ये करू शकता. तर मी छान लाटून घेते. छान चपाती मी लाटून घेतली. आता आपल्याला छान फळं पाडून घ्यायचे. माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लाईक कमेंट्स करायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने सर्व करून घ्यायचे. मी आणि सर्व करून घेते. आणि या बाजूने पण चाकूच्या सहाय्याने पण आपण करू शकतो. बघा मी पूर्ण फळं करून घेतले. आता मी पूर्ण करून घेते एकदा. छान पाडून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने काढून घ्यायचे, सहज निघतात. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने पूर्ण आपले वरण फळं म्हणजे हे फळं तयार झालेले आहे. तर आपलं वरण पण शिजत आहे. बघू शकता छान वरण पण छान शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सर्व फळं टाकून घेते. आंबट गोड खूप छान असते. कधीतरी संध्याकाळच्या वेळेला आपण अशा पद्धतीने बनवू शकता. पूर्ण टाकून घेते मी. लगेच चम्मच फिरवायचा नाही, सुटे होतात नंतर गरम झाल्यानंतर. छान उकळी येऊ द्यायची. बघा मोकळे होतात टाकल्यानंतर. आपल्याला चिकट वाटतात पण नंतर आहे ना मोकळे होतात. आता 4 ते 5 मिनिट मी छान शिजू देते. थोडं झाकण लावून ठेवून शिजू देते मंद आचेवर. बघू शकता खूप छान झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही गरम मसाला, तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही वापरू शकता.
तुम्ही कोणताही मसाला, जगभराचा कोणताही मसाला वापरू शकता, तुमची इच्छा असते, पण आंबट गोड varanfal नक्की करून बघा, खूप छान असते संध्याकाळच्या वेळेला. थोडा तेल टाकणार आहे मी, छान चव येण्यासाठी. बघू शकता एकदम छान झालेले आहे varanfal. नक्की बनवा मी सांगितल्याप्रमाणे. गरम गरम. तर मित्रांनो, चकोली रेसिपी तयार झालेली आहे आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण ट्राय करा. भेटूत आपण छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.